देवळाली विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आणि महायुतीच्या उमेदवार आमदार सरोज अहिरे यांच्या प्रचाराला गावागावातून जोरदार प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे विरोधकांची चिंता वाढली असून त्यांच्या विजयाची शक्यता प्रबळ असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. आमदार सरोज अहिरे यांनी सिन्नर फाटा, मारुती मंदिर, गोदरेजवाडी, Kelkarnagar, Odha road, railway traction, Sambhajinagar, Gorewadi, Ashwini colony, Chadegaon, Samangaon road, Bhagwatmala, Chehedi आणि पंपिंग परिसरात भव्य प्रचार रॅली काढली. रॅली दरम्यान नागरिकांनी त्यांचं स्वागत करत महिलांकडून औक्षण करण्यात आलं. पहिल्याच कार्यकाळात तब्बल चौदाशे कोटी रुपयांचा विकास साधणाऱ्या आमदार अहिरेंनी देवळाली मतदारसंघात विकासाची गंगा आणल्याचं जनतेनं अनुभवलंय. त्यांच्या आगामी विकास योजना पाहता मतदारांनी पुन्हा त्यांना संधी द्यावी असं आवाहन अहिर यांनी केलंय. गावभेटीदरम्यान मतदारांकडून आशा व्यक्त केल्या जात आहेत.
भाजप सेना महायुतीचे तरुण तडफदार कर्तबगार उमेदवार आमदारताई माननीय सरोजताई अहिरे यांच्या प्रचाराच्या आज प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शुभारंभ प्रचार रॅलीचा होत आहे. त्या विकास कन्याने अख्ख्या मतदारसंघामध्ये जो पंचवीस वर्ष जे काम झालं नाही ते अवघ्या अडीच वर्षात काम केलं. अडीच वर्ष कोरोनाच्या काळात गेले. यानंतर जो कामाचा झपाटा लावला तो बालाजी चं नाव असेल बेलत गावांचं, इथल्या आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आतापर्यंत पाच कोटी रुपयाचे जवळजवळ कामं पूर्ण झाले आणि उर्वरित चार कोटी रुपयाचे कामं आता सुरू होत आहेत. यापूर्वी नाशिक महानगरपालिकेमध्ये आमदार आहेत का नाही असंच असायचं, पण या ताईंनी दाखवून दिलं का आमदार पण नाशिक महानगरपालिकेच्या प्रभागांमध्ये जोरदार काम करू शकतो. त्यांना मी सर्वांना कळकळीची विनंती करेल.
मला असं वाटतं की ताई जेव्हापासून आमदार झाल्या तेव्हापासून विकासाची गंगा या प्रभाग एकोणावीस मध्ये आली आणि स्थानिक नगरसेवकांनाही काम करायला खूप सोपं गेलं. खूप सुंदर असं काम आमच्या प्रभाग एकोणावीस मध्ये झालेलं आहे. त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सर्व पक्षीय लोक ताईंना यावेळेस सहकार्य करून प्रचंड बहुमताने निवडून देणार आहे, अशी मी सर्वांना आणि निवडून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करते आणि ताई शंभर टक्के निवडून येतील याची ग्वाही मी सर्वांना देते. धन्यवाद.
आणि मी तर मतदारसंघाचे चारी कोपरे फिरून आलो, चारी कोपऱ्यात पाहिलं. पश्चिम पट्ट्यात कोकणात जर आपण गेलो तर आता त्याला कोकण म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थाने तिथल्या शाळा वगैरे जर पाहिल्या तर त्या शहरी शाळा झालेल्या आहेत. या ठिकाणी जर विकासाचं आपल्याला खऱ्या अर्थाने काम करायचं असेल तर आजच्या तरुणाने.
सरोज सारख्या बायांना आणि सरोज सारख्याच होतकरू मुलींना जर आपण चान्स दिला तर सगळ्यांना असा विकास निश्चितच दोन पिढ्या पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी माझी बालंबाल खात्री आहे. म्हणून मी मतदारांना आग्रहाची विनंती करेल का या वेळेला न चुकता, न हे करता आपल्या युतीच्या सरोज अहिरे यांना पुन्हा आमदार करावं.
प्रचाराच्या ठिकाणी सरोजताई तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, कोण आली रे कोण आली, देवळालीची विकास कन्या आली, राष्ट्रवादीचा विजय असो महायुतीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.